श्रीराम समर्थ मित्रांनो, मी वास्तुशास्त्र या विषयास अनुसरून जे विद्यार्थी या वर्गात नवीन ॲडमिशन घेणार आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने पाच मुद्द्यांचा विचार करणार आहोत. त्यामध्ये पहिला मुद्दा म्हणजे माझा परिचय, त्यानंतर दुसरा मुद्दा की ज्या संस्थेत तुम्ही वास्तुशास्त्र शिकणार आहे त्या संस्थेचा परिचय, तिसरा मुद्दा वास्तुशास्त्र का शिकावे, चौथा मुद्दा वास्तुशास्त्र कुणी शिकावे आणि पाचवा मुद्दा वास्तुशास्त्र कसे शिकावे. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी माझा थोडक्यात परिचय देतो. माझे नाव रवींद्र शिवाजी होले. मी सध्या लवळे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी राहतोय. माझे शैक्षणिक बॅकग्राऊंड म्हटलं तर मी स्वतः एक नॅचरोपॅथी डॉक्टर असून माझं ज्योतिषशास्त्रामध्ये ज्योतिष दिवाकर आणि ज्योतिष मार्तंड हे कोर्स झालेले आहेत. त्याचप्रमाणे मी एका प्रख्यात कंपनीमध्ये वीस वर्ष परचेस मॅनेजर्स आणि स्टोर्स मॅनेजर म्हणून काम केलेलं आहे आणि मी स्वतः आता एक रिटायर्ड पर्सन आहे. आणि हे करत असताना मला एक कुतूहल किंवा आवड म्हणून मी वास्तुशास्त्र हा अभ्यास Jyotish Vastu Vishwa संशोधन केंद्र या ठिकाणी पूर्ण करीत आहे. मी बॅच नंबर पंधराचा विद्यार्थी आहे. Jyotish Vastu Vishwa संशोधन केंद्राचे प्रमुख प्रवक्ते आणि संस्थापक वेदमूर्ती डॉक्टर उमेश कुलकर्णी गुरुजी यांच्याकडे मी हा अभ्यासक्रम पूर्ण करत आहे. सगळ्या संस्थेचा परिचय सांगायचा म्हटलं तर ही भारतामधली एक नामांकित संस्था असून या ठिकाणी ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्राचं परिपूर्ण ज्ञान दिले जातं. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही आलात, यामुळे तुमचे या ठिकाणी आल्यानंतर भरभरून स्वागत करतो. तर मित्रांनो, वास्तुशास्त्र का शिकावे, वास्तुशास्त्राचे आपल्या जीवनात काय फायदे होतात आणि वास्तुशास्त्र कोणी शिकावे? तर मला विचारलं तर मी एक गोष्ट सांगल की ज्याला लिहिता वाचता येतं, ज्याला सनातन संस्कृतीबद्दल, हिंदू संस्कृतीबद्दल आदर आहे, अशा भारतीयांनी किंवा परदेशी नागरिकांनी सुद्धा वास्तुशास्त्र शिकण्यास काही हरकत नाही. याला कुठल्याही शिक्षणाची, जातीची आट नाही. तो स्त्री असो, पुरुष असो, कोणीही वास्तुशास्त्र शिकू शकतं. तो कुठल्या वर्णाचा असू द्या, क्षत्रिय असू द्या, वैश्य असू द्या, ब्राह्मण असू द्या, नाहीतर शूद्र असू द्या, त्याला वास्तुशास्त्र शिकण्याचा अधिकार आहे.
दुसरी गोष्ट, वास्तुशास्त्र का शिकावे? आपल्या जीवनामध्ये आपली आर्थिक, भौतिक, शारीरिक, सामाजिक, आध्यात्मिक आणि प्रापंचिक जीवनाचा स्तर उंचावण्यासाठी, आपल्या कुटुंबाचं, समाजाचं, देशाचं भलं होण्यासाठी, सगळ्यांची आर्थिक, भौतिक, शारीरिक, सामाजिक, आध्यात्मिक, प्रापंचिक प्रगती होण्यासाठी, त्याचप्रमाणे समाजात एक स्थिरता येण्यासाठी आणि आपले जीवन चांगल्या पद्धतीने जगण्यासाठी हे शास्त्र शिकावं, जेणेकरून त्याचा आपल्याला फायदा होईल आणि आपल्या शेजारच्याला फायदा होईल, आपल्या समाजाला फायदा होईल. हे वास्तुशास्त्र कसं शिकावे असं जर विचारलं तर मी चार मुद्द्याच्या ह्याच्यामध्ये विचार करतो. एक म्हणजे पहिले सोचो, समझो, परखो, बाद में इस्तेमाल करो. सोचो म्हणजे विचार करा. प्रथम वास्तुशास्त्र काय आहे, वास्तुदेवता कशाला म्हटलं जातं, की आपल्याला वास्तुदेवता आहे हेच माहीत नाही. एक घर आहे आणि या घरामध्ये एक देवता वास करते हे आपल्याला माहीत नाही. त्यामुळे प्रथम वास्तुशास्त्राबद्दल माहिती घ्या, त्याच्यात पूर्ण विचार करा. त्यानंतर ते वास्तुशास्त्र एक चांगल्या गुरुकडनं समजून घ्या, कारण वास्तुशास्त्र हे अध्यात्मशास्त्राचा, वेदांचा एक भाग आहे. त्यामुळे ते गुह्यज्ञान आहे आणि गुह्यज्ञान हे चांगल्या गुरुकडनं घेतलं जातं. मग असा चांगला चांगला गुरु शोधा आणि त्याच्याकडनं ते वास्तुशास्त्र समजून घ्या, उमजून घ्या, त्याचा अभ्यास करा. त्यानंतर ते परखा. परखा म्हणजे त्याचा योग्य पद्धतीने विचार करा आणि त्याची निरीक्षण करा की हे वास्तुशास्त्र व्यवहारात वापरल्यानंतर, त्या वास्तूचे निरीक्षण केल्यानंतर, त्या वास्तूचे परीक्षण केल्यानंतर त्या वास्तूतले जे काही दोष आढळून आले आणि त्या दोषानुसार त्या वास्तूवरती परिणाम होतो का, तिथल्या लोकांवरती परिणाम होतो याचा अनुभव घ्या. उदाहरणार्थ मी घेतलेले अनुभव, एक उदाहरण सांगतो की मी एका वास्तूचे वास्तुशास्त्राप्रमाणे परीक्षण केले असता त्या वास्तूच्या नैऋत्येला एक खड्डा होता आणि बोर होता आणि वास्तूमध्ये एंट्री करताना त्याच्या वास्तूची एंट्री आग्नेयला होते. त्यामुळे ते बोर पाडल्यानंतर एक महिनाभराच्या अंतरामध्ये त्या कर्त्या पुरुषाच्या मुलाचा, कर्त्या मुलाचा अपघात होऊन मृत्यू झाला. हा वास्तुदोष त्या घराला भोगावा लागला. दुसरी गोष्ट की एका वास्तूचा दरवाजा हा पश्चिमेला सुग्रीव पदावरती होता आणि सुग्रीव पदात दरवाजा असल्यामुळं त्या घरातल्या मुलीला हा दरवाजा घातक होता. त्या मुलीची काळजी घेणे फार गरजेचे होते. परंतु अशा घरातली मुलगी एक लव जिहादची शिकार झाली.